नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एकदम असे छान आंब्याचे घारगे, खुसखुशीत बनतात. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आपले हे घारगे बनवून रेडी होतात. चला तर वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, गूळ घेतला आहे, अर्ध्या वाटीने रस घेतलेला आहे आंब्याचा. हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ आपण जो घेतला आहे तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोड्याफार मोठ्या गाठी राहिल्या तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. बघा इथे मी छान मिक्सरला लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये नंतर आंब्याचा रस टाकायचा आहे आणि छान आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण कणिक मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे एकदम छान प्रकारे. बघा तुम्ही पाहू शकता. आणि पाण्याची गरज लागणार नाही. जर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही वरतून ॲड पाणी किंवा दूध ॲड करू शकता. एकदम घट्टसर असा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा इथं मी आता घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. थोडंसं पीठ पण घेतलेलं आहे. छानपैकी आता आपल्याला हे घारगे लाटून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही छोटे छोटे पुरी टाईप लाटले तरी चालतात, पण मी इथे एकदम एक मोठी चपाती करून घेतलेली आहे आणि त्याच्यापासून मी छोटे छोटे घारगे बनवणार आहे. बघा इथे मी ग्लासाने घारगे बनवते. तुमच्याकडे ज्या साईजचं झाकण, काही टोपण वगैरे वाटी असेल तर त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. बघा एकदम छान असे बनतायत गोलाकार. अशा प्रकारे मी इथे सगळे घारगे बनवून घेतेय एकदम छान असे. बघा मस्त. आणि तिथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये एक एक घारगे सोडून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम छान टंप असे हे घारगे फुगतात, खायला पण टेस्टी लागतात. आंब्याचा सीझन असल्यामुळे आपण यावेळेला काही ना काही नवीन ट्राय करतोच. हे आंब्याचे घारगे नक्की ट्राय करून बघा. मी इथे हापूस आंबा यूज केलेला आहे. तुमच्याकडे जो आंबा अवेलेबल असेल तो आंब्याने तुम्ही हे घारगे बनवू शकता. छान आपल्याला दोन्ही साईडने हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे साईडला काढून घेऊया. तुम्ही आंब्याच्या रसासोबत किंवा श्रीखंडासोबत हे खाऊ शकता. एकदम मस्त असे हे आपले बघा आंब्याचे घारगे बनवून रेडी आहेत. एकदम झटपट, इझी आणि सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि बघा एकदम छान असे रसरशीत आपले हे आंब्याचे घारगे बनवून रेडी आहेत. चला तर पटकन लाईक करा आणि शेअर करा. Thank you.